राणे कमी पडतायत का या सगळ्या गोष्टीला?
यात राणेंचा मला असं वाटतं यात narayan rane यांची तेवढी ताकद नाहीये की महाराष्ट्राच्या अस्मितेविषयी किंवा हे जे उद्योग चालले त्याच्यावरती कॅबिनेटमध्ये किंवा बाहेर बोलले, त्यांनी बोलावं.
त्यांच्या समोरून जात आहे सगळं.
ते शिवसेनेमध्ये होते म्हणतात ना, ते नेहमी म्हणतात ना मी पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये होतो, ते पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये होते, मग त्यांनी तो बाणा दाखवावा आणि सांगावा की महाराष्ट्रातला एकही उद्योग बाहेर जाऊ देणार नाही. बोला, आहे हिंमत? या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. ते शिवसेनेचं नाव सांगतात ना, त्यांनी शिवसेनेचं नाव चोरलंय ना, मग त्यांनी सांगावं. अजित पवार उपमुख्यमंत्री आहात ना आपण, शरद पवारांचं नाव सांगता ना, दाखवा ना बाणा, या राज्यातला एकही उद्योग एकही रोजगार बाहेर जाऊ देणार नाही. आहे हिंमत? हिंमत आहे का?